रत्नागिरीमध्ये नर्सिंगच्या विद्यार्थिनीवर अत्याचार झाल्याने नागरिकांमधून संतप्त भावना व्यक्त होत आहेत. आरोपीवर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटत आहे.
आमच्या सुरक्षतेसाठी आम्ही काय करावं? एकतर ड्युट्या कराव्या, रात्री उशिरा घरी जावं, तर आम्ही काय करू? ड्युट्या करायच्या की आम्ही ह्या लोकांच्या बळी पडायचं? आम्हाला आमचं सेफ्टी तरी द्या, नाहीतर अगदी हॉस्पिटल बंद करा, पण आम्हाला सेफ्टी हवी. एकतर त्या गुन्हेगाराला शिक्षा द्या, नाहीतर फाशीला चढवा, पण आम्हाला सेफ्टी हवी. आम्ही आता बाहेर कधी पडायचं? प्रत्येक वेळी मुलीला बोललं जातं. मुलीने किती वेळा आम्ही मागे, प्रत्येक वेळी मुली, मुलीने जन्म तरी घ्यायला हवा की नको? प्रत्येक वेळी मुलगी, मुलगीने जन्म घ्यायला, पहिले होते मुलगी नको म्हणून मारून टाकलं जातो. आता उघडेपणी मुलीला रस्त्यावरती रेप केला जातो. आम्ही करायचं तरी काय?
आज जी घटना घडली त्याबद्दल जे समजण्यात आलं, म्हणजे अतिशय फारच वाईट घडलेलं आहे. त्या म्हणजे नर्सिंग स्टुडंट ती जी घरातनं सकाळी 6 वाजता कॉलेजला येण्यासाठी बाहेर पडली होती, त्यावेळी म्हणजे तिच्या संदर्भात जो प्रकार घडला, अतिक्रमण जे करण्यात आलं, ते फार म्हणजे फार दुःखदायी आहे. एका म्हणजे एक स्त्री म्हणून मी या घटनेचा पूर्णपणे निषेध करते. म्हणजे मुलींनी बाहेर पडायचंच नाही आणि मुलींनी शिक्षण घ्यायचं नाही. कामासाठी बाहेर पडणं, शिक्षणासाठी बाहेर पडणं हे त्या मुलीची चुकी आहे का, त्या पालकांची चुकी आहे का? जे घडलं आहे त्यावर ताबडतोब आणि लगेचच शासनाने विचार करावा आणि योग्य न्याय आम्हाला मिळवून द्यावा. आम्हाला का म्हणते तर आम्हा सगळ्यांना, तिला जो असणार आहे, म्हणून हा ताबडतोब म्हणजे शासनाने ताबडतोब यावर विचार करावा, कारण की हे आता ह्या प्रकार हे सगळीकडे वाढत चाललेलं आहे, प्रत्येक ठिकाणी हे वाढत चाललेलं आहे. आता प्रत्येक आईला वाटत राहणार की मी माझ्या मुलीला बाहेर पाठवायचं की नाही पाठवायचं. आणि नोकरी करणाऱ्या ज्या आम्ही स्त्रिया आहोत, म्हणजे सगळेजण, त्यांना सोडण्यासाठी आणण्यासाठी काही हे नसतं ना, प्रत्येकजण मूल शाळेत जात असतं, मग अशावेळी काय करायचं त्यांनी? चुकीचंच आहे ना. म्हणजे ही सेफ असणं फार गरजेचं आहे आणि याबद्दल शासनाने निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे.
कलकत्ता, बदलापूर आणि आता Ratnagiri. मन विषण्ण करणारी घटना ही आता घडलेली आहे. हे जेव्हा आम्हाला कळलं त्यावेळेस क्रूरतेची परिसीमा गाठलेली आहे असं वाटतंय. मला आता वाटत होतं की इतर ठिकाणी या घटना घडतात, पण रत्नागिरीच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आम्हाला सुरक्षितता वाटते, तर अशा घटना इथे नाही घडणार किंवा ह्या ठिकाणी आम्ही सेफ आहोत, आम्ही काम करतो, आमची मुलं बाळं शाळेत जातात आणि कुठेतरी सुरक्षितता वाटत होती. पण जर ही घटना आता जर अशी दिवसा उजेडी जर अशी घडत असेल तर त्याची सुरक्षितता काय म्हणावी? हे अतिशय चुकीच्या गोष्टी घडत आहेत आणि मला वाटतंय की ह्याच्यावरती पायबंद बसला पाहिजे आणि लवकरात लवकर गुन्हेगाराला पकडून त्याला फाशी दिली पाहिजे, ही आमची सर्वानुमते मागणी आहे.